मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर धानिवरी आणि महालक्ष्मीच्या मध्ये विवळवेढे गावाच्या हद्दीत आज दुपारी झालेल्या चारचाकी वाहनाच्या भीषण अपघातात दोन ज्येष्ठ नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. उद्योगपती सायरस मिस्त्री यांच्या अपघाती निधनाप्रमाणेच वाहनाच्या मागच्या आसनावर बसणाऱ्या या प्रवाशांनी सीट बेल्ट घातला नसल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. डहाणू तालुक्यातील महालक्ष्मी मंदिरात दर्शन घेण्याकरिता गुजरातच्या सुरत इथून आलेल्या भाविकांचा मुंबईहून गुजरातकडे जाणाऱ्या लेनवर दुपारी एक वाजता सुमारास वाहनावरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने वाहन रस्त्याच्या खाली उतरून कडेला असलेल्या खड्ड्यात कोसळले. वाहनाचा वेग जास्त असल्यामुळे वाहन खड्ड्यात पडल्यानंतर दोन ते तीन वेळा उलटून जवळपास पन्नास मीटर लांब फेकले गेले. या अपघातादरम्यान वाहनाच्या पुढच्या बाजूला बसलेल्या पती पत्नीने सीट बेल्ट लावल्याने बचावले, मात्र ते गंभीर जखमी झाले असून वाहनाच्या मागच्या आसनावर बसलेले रमीलाबेन आरीवाला आणि अमृतलाल घीवाला या दोन ज्येष्ठ नागरिकांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात चालक पती पत्नी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर कासा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सायरस मिस्त्री यांच्याप्रमाणेच दोघांचे अपघाती निधन चार सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी एका आलिशान गाडीमधून गुजरातहून मुंबईकडे परतणाऱ्या सायरस मिस्त्री यांच्या वाहनाने चारोटीजवळील सूर्या नदीच्या पुलाच्या कठड्याला जोरदार धडक दिली होती. या अपघातात गाडीमध्ये मागच्या आसनावर बसलेल्या सायरस मिस्त्री व जहांगीर पांडोल हे अपघातादरम्यान आपटले गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. आजच्या या अपघाताने पुन्हा एकदा त्यांची आठवण करून दिली.